फडणवीस साहेब, आचारसंहितापूर्वी आरक्षण द्या, अन्यथा मराठा समाज तुमचा सुपडा साफ करतील. मनोज जरांगे पाटील यांचं मोहोळ तालुक्यातील शेटफळ येथील सभेत वक्तव्य. सविस्तर वृत्तांत असा की मनोज जरांगे पुन्हा एकदा महाराष्ट्राचा दौरा करीत आहेत. दरम्यान आज ते सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील शेटफळ दौऱ्यावर होते. दरम्यान शेटफळ येथे बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. फडणवीस साहेब, आचारसंहितापूर्वी आरक्षण द्या, अन्यथा मराठा तुमचा सुपडा साफ करतील. जर अशीच दडपशाही सुरू राहिल्यास आधी दोन कोटी मराठे एकत्र आले होते, आता हाक दिल्यास चार कोटी मराठे एकत्र येऊन त्यांना पाणी पाजतील, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. पुढे बोलताना जरांगे म्हणाले की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी राज्यातील मराठा कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समिती गठीत करण्यात आलेली आहे. दरम्यान शिंदे समितीच्या वतीने शोधण्यात येत असलेल्या कुणबी नोंदीची संख्या आणखी वाढली असल्याचा दावा मनोज जरांगे यांनी केलेला आहे. यापूर्वी सत्तावन्न लाख नोंदी सापडल्याचा दावा जरांगे यांच्याकडून करण्यात आला होता. मात्र आता याच नोंदी वाढल्या असून त्याचा आकडा त्रेसष्ट लाखांवर पोहोचलेला असल्याचे जरांगे यांनी सांगितले. ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांच्यासह सुमारे एक कोटी या लोकांना आरक्षण मिळणार आहे. तसेच ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांना सगळे सोयरे कायद्यानुसार आरक्षण मिळेल, असेही जरांगे म्हणालेले आहेत. गोरगरीब मराठ्यांची मुलं देखील मोठी झाली पाहिजेत. निवडणुकीत निवडून येण्यासाठी तुम्हाला मराठे लागतात, पण त्यांच्या नेत्यावर बोलले की सगळे तुटून पडतात. पण तुझ्या नेत्यांचंच टांगापलटी केल्यावर काय करणार? गोरगरीब मराठ्यांची मुलं देखील मोठी झाले पाहिजेत, यासाठी मी लढत आहे. तुम्हाला नेत्यापेक्षा जास्त जात महत्त्वाची पाहिजे, पण जर तुमच्यासाठी नेता मोठा असेल तर जातीकडे येऊ नयेत, असे जरांगे म्हणाले. जेलमध्ये टाकल्यास तिथेही आंदोलन करीन. सत्ता आणि मराठा यांच्यातील काटा म्हणजे मनोज जरांगे पाटील असून त्याला दूर करा, गुंतवा असे धोरण त्यांनी घेतलेले आहे. मला जेलमध्ये घातले तरी तिथेही मी आंदोलन करणार. जेलमधील मराठ्यांना आरक्षण शिकवेल. मुस्लिम, धनगर हे देखील सोबत घेईन. माझी मान कापली तरी आता ओबीसीमधून आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. मला कोणतेही पद नको. मी आईबापाला बाजूला केलं, या समाजाने मला आईबापाची आठवण करून दिली, असेही जरांगे म्हणाले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शेटफळ येथील मराठा युवकांनी यामध्ये सक्रिय असा सहभाग नोंदवला. त्याचबरोबर मुस्लिम बांधवांनीही यावेळी जरांगे पाटील यांचा सत्कार केला. यावेळी प्रताप भांगे, शिवाजी वागज, रमेश भांगे, सौदागर भांगे, सुनील खडके, संजय भांगे, विजय वागज, धनाजी भांगे, विष्णू व्यवहारे, संजय वागज, संजय चव्हाण हे सकल मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. असंख्य अशा सकल मराठा युवकांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता.